नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया रव्याचे गुलगुले. एक विस्मरणात गेलेला पदार्थ आहे हा. आपण सगळ्यांनी आपल्या लहानपणी खूप खाल्लेले हे. मी हा एक मोठा ग्लास भरून रवा घेतलेला आहे आणि याच ग्लासपेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त गूळ घेतले, म्हणजे पाऊण ग्लास साधारण आपण म्हणू शकतो. कधी कधी गूळ कमी गोड असेल तर जास्तही घ्यावा लागतो. हा गुळाचा गोडवा सफिशियंट आहे म्हणून आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त पुरेसा आहे. हे आपण थोडं मिक्स करून घेऊया, रवा आणि गूळ. आणि इथे मी थोडं थोडं दूध घालते. मी माझ्या रव्याच्याच ग्लासमध्ये दूध घातले, कारण थोडंसं रवा लागलेला आहे त्या ग्लासला म्हणून. हे दूध मी साधारण कोमट घेतलेलं आहे. थोडं घट्टच ठेवायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे. आणि गुळामुळे जसं जसं गूळ वितळत जाईल तसं तसं हे मिश्रण थोडं सैल होणारच आहे. म्हणून आत्ता जेवढं मी घेतलंय तेवढं दूध पुरेसं आहे. सकाळी जर आपल्याला असं वाटलं तर आपण थोडंसं दूध वाढवू शकतो आणि जर का खूप सैल वाटलं तर एखादा चमचा रवाही ॲड करू शकतो. रवा जर ॲड केला तर आपल्याला एक 10 मिनटं अजून थांबावं लागेल, कारण रवा फुलायला थोडा वेळ घेतो. लगेच आपण तळायला घेतले तर आपले गुलगुले थोडे कडक होऊ शकतात म्हणून. बघा, बऱ्यापैकी जशी हवी तशी कन्सिस्टन्सी आली आहे. हे बघा, ह्याच्यात ते बऱ्यापैकी भिजून जाईल, रवा फुलेल त्यावेळेस ते दूध शोषून घेईल. आता हे आपण झाकून असंच ठेवून देऊया. उद्या सकाळी आपण याचे गुलगुले करूया. जर का आपल्याला इन्स्टंट गुलगुले करायचे असतील, म्हणजे अगदी 2 तासामध्ये, तर अर्धा रवा आणि अर्धा दही वापरायचं आणि त्यानंतर 2 तास हे मिश्रण सेम भिजवून ठेवायचं आणि पुढची प्रोसेस सेम आहे जी मी उद्या सकाळी तुम्हाला दाखवेल. चला तर मग बाय. कालचं आपलं पीठ तयार झालेलं आहे, जसं आपल्याला हवं होतं तसं. मी पुन्हा एकदा मिक्स करून घेते, कारण आपण गूळ घातलंय तर गूळ कुठे कुठे मोठा गूळ असेल तर तो बाकी सगळ्या ह्याच्यात मिक्स होऊन जाईल. एक पाव चमचा ह्याच्यामध्ये मी बेकिंग सोडा घालते आणि पाव चमचा रोज इसेन्स. रोज इसेन्स तुम्ही थोडा जास्तही घालू शकता ॲज पर your choice, किंवा तुम्ही व्हॅनिला इसेन्स ही घालू शकता. व्हॅनिला इसेन्समुळे याला अगदी मावा केकसारखा फ्लेवर येतो. आता पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि हळूहळू आपले गुलगुले घालायला सुरुवात करूया. मी एकीकडे तेल तापतही ठेवलंय. असे गुळाचे पण मोडून घेतले. तुम्ही थोडं टेस्ट करूनही बघू शकता गुळाचा गोडवा कसा आहे. थोडंसं पाणी घेतलंय मी. आधी मी थोडंसं मिश्रण टाकून तेलात बघणार आहे तेल तापलंय का, तर तेल तापलंय आपलं. मी आता हे मिश्रण पूर्ण व्यवस्थित झालेलं, आपलं बेकिंग सोडा सगळीकडे व्यवस्थित पसरला पाहिजे आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर लगेचच आपल्याला हे टाकायला सुरुवात करायची. अशा प्रकारे छोटे छोटे गोळे सोडायला सुरुवात करायची. गोळे फुलून डबल होणार आहेत, त्या हिशोबाने तुम्हाला ज्या आकाराचे गुलगुले हवेत त्या आकाराचे गोळे टाका. अगदी मधुर गुळाचा मधुर वास, रोजचा इसेन्स छान पसरला आहे. तुम्हाला कळेलच तुम्ही बनवाल तेव्हा. अगदी सोपी, झटपट होणारी, कुणीही करू शकेल अशी ही रेसिपी आहे आणि अगदी लगेच मुलांना आवडते, फस्त होतात. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची इकडे की हे करून तुम्ही एक 4-5 दिवस घरामध्ये स्टोअर करूनही ठेवू शकता. म्हणजे प्रवासाला जायचं आहे वगैरे किंवा 2-3 दिवसामध्ये तुमच्या घरी कोण पाहुणे वगैरे येणार आहेत, मग त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता, बनवून ठेवू शकता.
गुलगुले झालेले आहेत, मी काढते ते आता. आपण गूळ घातल्यामुळे आपला रंग थोडासा डार्क येणार आहे, हे डोक्यात ठेवून चला. साखर टाकली तर रंग थोडा पांढरट येतो, पण आमच्या घरात गुळातलेच आवडतात म्हणून मी गुळातलेच केलेले आहेत. गरम तेलावरतीच असं थोडं ठेवलं ना की ह्यातलं तेल जे आहे ते सगळं निथळून खाली पडतं. थोडंसं ठोकत राहायचं आणि एका बाजूने खाली मी गुलगुले टाकायला सुरुवात पण करते. गॅस थोडा बारीक केलाय मी.
बोल.
1 मिनिट असे हे गुलगुले त्याच्यावरतीच ठेवून देऊया, म्हणजे वाफेसरशी तेल सगळं निथळत राहील. मी नेहमी तळताना 2 झारे वापरते, हा मोठा आणि हा छोटा, म्हणजे ह्याच्याने तळणीचं काम होतं आणि ह्याच्याने निथळायचं काम होतं. जरा जरा उलटून घेते.